चाललंय?
इस्तर चालली.
कशासाठी?
ही ट्रिप निघाली.
कुठं?
जायचं जवळ जरा.
इकडे इकडे बघून सांग कुठं.
100-150 किलोमीटर.
तरी काहीतरी असा स्पॉट असेल ना?
आहे ना.
काय?
काय ना याचा?
भीमाशंकर.
भीमाशंकर.
ह्याला काय विचारायचंय? मग मला नाही लक्षात आलं.
अरे गाव ना.
ध्यानात राहील नाही.
हा, नाव द्या ना.
अजून काय?
भीमाशंकर, एक भीमाशंकर आहे.
त्या रूटला का अजून जुन्नर काय जुन्नर, ओझर, लेण्याद्री.
गणपती होऊ शकतो ते काय सगळं होऊ शकतं ते सगळं, ते सगळं होईल.
आ बरं, कशात जायची?
हा. लेण्याद्रीला जायचं म्हणलं चालावं लागेल.
तुम्ही खाली धावायचं, बाकी जात ना.
नाही चलते ती.
नाही नाही, मग ती थांबिणार नाहीत ना बस.
ना ना, ही गेलेले आहेत, वैष्णवी देवी चढलेले आहेत आणि तू काय?
वैष्णोदेवीचा काळ वेगळा होता, आता वेगळा आहे.
काय एक वर्षात एवढा बदल झाला का तुमच्यात?
हा, बदल झाला ना.
काय वैष्णवी देवी चढले ना तुम्ही, ती किती किती पट असेल माहिती का तुम्हाला?
अरे लाईट गेली काही.
हाय तिकडे बाहेर बटन दबले.
आहे लाईट.
हा.
होय, वैष्णवी देवी कितीच पट असेल याच्या?
बरीच जास्त.
आणि मग काय नाना कुठं चढ फक्त एक.
वैष्णोदेवी 16 का 17 किलोमीटर नुसती चालायला जायला आणि यायला तेवढंच आहे.
हा हा, मग येताना काय नाही आले?
त्यातलं हां,
मी किती वाजता चालायला लागले तुम्हाला एक सांगता वैष्णवी देवी?
आम्ही सकाळी 9, 9:30 वाजता चालायला लागलो होतो.
हां,
तर ते दिवस मावळा जायला.
म्हणजे लवकर. आणि संध्याकाळी यायला
संध्याकाळी यायला तिथून नाही नाही,
2च वाजले असते. मग
मुक्काम केला वर जाऊन.
11-12 वाजता आलो होतो.
मुक्काम केला?
नाही नाही, खाली आलो होतो मी.
लगेच आता
हां,
मग किती वाजले?
आहे की परत जायचे
तिकडं नाही आता, तिकडं जायची इच्छा आहे.
पैसे दिले जाई म्हणा म्हणा ना.
केदारनाथ ना?
हां, केदारनाथ बी नाही,
मग
त्याच्या अलीकडा भाग असेल, फक्त चालायचं
म्हणजे राम राम
हे राजस्थान,
नाही.
म्हणजे मंदिर ना, अयोध्या.
अयोध्या, हा का ते
वाराणसी. बर बर बरं, आता ही जी
तिथेच जायचंय.
उन्हाळ्यात.
भीमाशंकरचा स्पॉट आहे ही तुम्ही इस्त्री करून गेली, आता पावसा पाण्यात दिवस आहेत.
हां, अरे हीच तर त्याच्यामुळे नाही केली ही.
मग त्या स्पॉटला फोटो काढायचा का एखादा?
नाही ना, आता ही शर्ट रिटायर आहे आणि ही घालून जायची, ही पॅन्ट खाली.
हां, आणि ऐका ना, काय
माझ्याकडे सुविधा आहे, इस्त्री आहे, कपडे इस्त्री करता येते.
हां
ही माझं काय म्हणून मी केलं, मी तुम्हाला सांगितलं का?
नाही आम्हाला हो का, मी काय म्हणायचं, हे आता असेच कपडे घ्या ना, टी शर्ट ही अजयने कसं घातलंय.
हा, तीच घ्यायचं आहे, फक्त डेरी कापायचं साहित्य आणायचं सफर करायला.
ढिरी तर कापाय कापून जमली तर काही होईल.
त्यांना पैसे कमवायचे तर पैसे कमवायचे, पैसे दुखणं आहे.
हं?
ते ऑपरेशन करायचंय त्याला, आता एक वर्ष झालंय.
काय आता मित्रमंडळी निघालेत.
मित्रमंडळीवर नाही, ऑपरेशन आहे ना. एक तर पहिली गोष्ट ऑपरेशन दवाखाना नाव घेतलं. किती भरला बीपी?
बीपी थोडा जास्त भरला.
किती?
140च आहे.
160 भरला का नाही?
पण तो नंतर पाय नंतर लेवल आला.
वसवचे कुठं भरला तो? पायऱ्या चढून किंवा दवाखान्यात? काय केलं वाला?
थोडा आराम केला.
आराम केला वाला. 140 झालं.
पण पायऱ्या चढल्या थोडा कमी जास्त होतच असतं.
मी म्हणलं 160 नाही भरायला पाहिजे. मग ते म्हणलं किती भरायला पाहिजे? मी म्हणलं 35 नाही तर 40 भरायला पाहिजे. मग 160 म्हणलं की मला बी थोडं कसं तरी वाटलं ना.
नाही, रनिंग आणि चालल्यावर कमी जास्त होतोच ना.
इकडं नाही ना होत, इकडं नसून होत. ते दवाखाना म्हणलं की ती हा, मग त्याच्यामुळे आपण कुठे गेलतो?
थोडं दचक बसतो.
शेळकेकडं.
बरं, आता ही कशात चाललेत?
ही अमोलची गाडी, चौघ जणच आहेत.
कोण?
डॉक्टर, मी, अमोल, योगा आणि काका आहे, पाच आहेत.
हां.
पाच जण.
मग तुम्ही पाच चिंबून चिंबून आहेत मधले तीन जागेवर.
नाही, तेवढी जागा आहेच अशी.
आलटून पलटून बसावं लागणार, आलटून पलटून.
मग बस की.
न्यायची गाडी?
हं?
स्कॉर्पिओ न्यायची का?
वॅगनर असं ना.
कार पिऊ नाही परवडायची.
का बरं?
इंधन.
मग तुम्ही पाच, मग किती मोठं माणसं एका एका
नाही, ते एका माणसासाठी नेलं तर मग तसलं करा. तुमच्या आता बनवणार कोणी आहे का?
काय?
बनवणार
कोण नाही, कोण नाही.
अरे आम्ही संध्याकाळी निघालो आता 4-5 वाजता.
अहो कसंही असू द्या, रस्त्यावर
थांब.
आणि माघारी कधी येणार का?
नुसतं काढलं तर मॅगी फिगी काही बनवत.
माघारी कधी येणार?
उद्या संध्याकाळी.
नाही, तुम्हाला माणसं वाढले तर एवढं आहे का?
माणसं नाहीत कोणी, राजू पण सुद्धा नाही ते.
मग नाही बसतेत बरोबर, मग पाच म्हणले बसतेत.
पाच बसते.
जर न्यायचं असेल तर मग अजून माणूस का टाके ना मग, पण ती मागं मग ही टाकून.
नाही नाही, कुणाला कुणाला नाही यायचं.
काय काय का?
अरे ती नेऊन तरी काय करते? मागं बसणार माणूस बसू शकत नाही. मागं बसू वाटत नाही.
का?
ती मटेरियलसाठीच आहे फक्त मागली डिक्की माणसासाठी नाही.
आज झोपून बसन मा नानासारखं मोबाईल बघत बघत त्या फळीव. हा,
माग फळीवर बिळीवर बस.
आपल्यासारखं आम्ही आम्ही अख्खी ट्रिप तमिळनाडू कुठं का जाऊन आलो अख्खी आम्ही रामेश्वर.
ए,
मी माग म्हणजे मागच होतो, मला कधी मध्ये नाही बसलो आणि कधीच पुढं नाही बसलो.
ती गाडी होती, ती मोठी गाडी होती.
हा, तरी मी पाय पाय माय ह्याच्यात होते लटकून. आणि इतकं जेवण आम्ही दोनच जागा हॉटेल आहे.
ते इकडं बघ, मागच बसणार मी बी, पण तिकडं तिकडे देवाला जाताना क्रुझरमध्ये लई सुविधा हो.
हा, कोणच्या?
काही टक्के ते टक्के आपला 2 टक्के घेतले होते,
हम्म.
काय काहीच वाटत नाही.
ते नाही अलीकडं. हां, असले 7% घेतले आणि सगळ्याला चौथाला फक्त. मग ही कोणाला टक्के हौद्यात बसणाराला, मोरल्याला माग एंट्रीच नाही. काका बुधवत, काका बुधवत आणि शरद धरा,
काय असं 2-4 वर्षे होय फिरून घ्यायचं, फिरून घ्यायचं. शरद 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 जराडचा आज मी व्हिडिओ पाहिला समुद्राच्या ठिकाणी कुठंतरी असं फिरत होते.
ही दोन माणसं. हां, गणपतीपुळे कुठेतरी असं, गणपतीपुळे कुठेतरी.
हा, त्यांचा व्हिडिओ पाहिला.
मग ती दोन मध्ये काका आणि ती दोघं जण झोपायचं म्हणलं तर त्यांनी काय झोपायचं, एकाचं मुंडकं तिकडं आणि एकाचं पाय इकडं आहे ना, असे
हम्म.
गरमी गरमी
सांगड.
आलटून पलटून.
हा, गरमीचं काय नाद करायचं आहे.
गरमी लय होती ना,
48च्या आता एकच दिवस कुठून होता
पण आतमध्ये गाडीत नसेल ना काय वाटत?
का?
वाटतं की
संजू बोडके अंडरपॅन्ट घालायचो डोक्यात,
<laughs>
इतकं गरम व्हायचं.
मग काय तर उष्णता तिथे असते.
योगा, सुभाष, मी, संजू बोडके मागं, त्यात किन्नर साईडला मोरल्या कडाला मी, किन्नर ड्रायव्हर साईडला सुभाष शिंदे, योगेश मागल्या कडाला आणि संजू बोडके मागल्या कडाला.
हम्म. चालवा कोणतं?
नाही, ड्रायव्हर होता त्यांचा कंटिन्यू त्यांनी चालवली, त्यांनी दुसऱ्या कोणाला नाही.
ते ड्रायव्हर असं. हां, अजिबात नाही.
मग तुमचं टार्गेटच दिवसात 300च्या आसपास असेल मग.
तर 300 कसं जास्त राहतो मग.
300 350 किलोमीटर जास्त नाही चालू शकत गाडी. किती चालणार चलून चलून?
ही किती अंतर आहे?
पहिली गोष्ट, प्रवास करताना 200 किलोमीटर चालायला पाहिजे डेली.
नाही नाही, ही ह्यांना झालं 300 300 ॲव्हरेज असतं.
ही किती अंतर आहे? ए
कोणतं कोणतं?
नंदुरबारचं काय ते ह्याचं महादेवाचं मंदिर नाही, महादेवाचं.
गजानन महाराज. कुठलं हे संभाजीनगरचं घृष्णेश्वर आहे. हां.
गाडी महाकाल,
मग
हां हां हां
महाकालेश्वर.
उज्जैन येते डायरेक्ट इथून 650.
उज्जैनचा.
हां, उज्जैन ते नर्मदा नदीचं.
ती तिथंच आहे नर्मदा नदी.
किती?
ती अहिल्याबाई होळकर यांचं ती ती जवळ आहे.
नाही
ते बोटीन ते ते दोन नद्या समुद्र त्यो संगम.
नाही नाही, ते नाना पुढचं सांगत असते.
नाही, पुढे गेले असते मग तुम्ही, मग नाही सांगता येत मला.
तिला अंतर असं मग
अरे मी आत्ता सकाळी मंदिर बघितलंय ती फोटो.
हं? नाही सांगता यायचं.
तर तुम्हाला सांगायचं काय ते सांगा.
नाही मग.
प्रवास एवढा केलाय मग.
हां,
हा.
पहिली गोष्ट, आपण जेव्हा अनुभव घेतला ना की एखादे 10-15 दिवस
आम्ही सकाळी
हं.
तसला अनुभव नको. गेलं तर 7-8 दिवसात माघारी.
नाही बसत ती, नाही बसत. काही काहींचे रूट असे गोल रूट असतात. आता हे आजीनाथ मोरे हे खरडेन ती जाते, ती 15, 17, 20 दिवस जाते त्यांची बी. काय ती राऊंड कसा बसणार ते?
पण ते रोज ती चांगला आणतात आपलं आपलं
विशेष इनोव्हा गाडी, मग तेवढा राऊंड तरी 20 दिवस लागतात. म्हणले इनोव्हा गाडी किती पडते? बाकी कोणच्या गाड्याला ऐकायची ती इनोव्हा गाडी?
आले खरं.
आणि पॉवर बँक नाही एखादी का न्यायची? इन्व्हर्टर घ्यायचं.
हां, कोणतं तुमचं?
इन्व्हर्टर. हा.
घरातलं ही बारकं नाही, मोठं.
बारक. मोठं नाहीच होय काय? मोठं नाही आता काय करत.
फॅन बिन चलत ना.
इन्व्हर्टरमध्ये तुमचं डायरेक्ट सोय होईना.
गाडी चार्जिंग आहे सगळं होय.
एकदा चार्जिंग केली का तुम्हाला इथपर्यंत असतं पण पुरत नाही तो उद्यापर्यंत.
हां, नाही पुरत राव.
नाही.
जुनं झालं मोबाईल उतरत चार्जिंग.
हे पावसा पाण्यामुळे नियोजन धरलंय ना.
कोणतं?
हे आपलं काय भाऊ घरी तरी सध्या आता.
अवचित ठरलंय.
तेच म्हणतोय ना, घरी काहीच नाही ना आता सध्या.
आणि मी नको म्हणलं होतं.
मग
मी नको म्हणलो म्हणजे मला थोडं चालायचं आणि ते जरा जोर येते.
जाऊ दे.
मग काय झालं, शेगावला जायचं होतं मागल्या 15 दिवसात.
ती कॅन्सल झालं का?
मी असं म्हणलं, आमच्या तिच्या आईचं दुखत आहे, म्हणजे काहीतरी कारण पाहिजे का नको.
मग काय.
मग कारण सांगितलं, ते ट्रिपच कॅन्सल झाली. त्याला किती दिवस झालं? 15 दिवस. मग ती ट्रिप कॅन्सल झाल्यावर आता परदेश संध्याकाळी बसल्यावर आता कुठंतरी जायलाच पाहिजे एकदा.
त्याच्यामुळे नियोजन झालं हे बाबा.
मग त्याच्यामुळे नियोजन झालं.
चलो चलो.
आणि मी ती शेंगा फोडायचं मशीन आणायला कानगुल डॉक्टरच्या घरी गेलो.
हां.
डॉक्टर मला म्हणलं आपण कॅन्सलच करू होय. म्हणून चालून द्या ना, चालून द्या, कॅन्सलच राहून द्या, पावसाही येतोय, अडचणी
तिकडे पाऊस असेल चालू.
काय माहिती. पण ही झालं का बोलणं. मी ती मशीन घेतलं, ती पोरगी आणायला पोळी फाट्याला गेलो, तिथून माघारी आलो. आणि तिथून माघारी आल्यावर एजन्सीवर गेलो. काकाने फोन उचलला नाही, काकावर थोडा राग राग केला. आईला हा म्हणलं हो का, ह्यो फोन तुमच्या हातात धरा आणि लावा फोन. त्यांनी त्याच्या हातात फोन त्याचा धरला, मी ऐकून लावला. नुसतं ती रिंग वाजते, कसली सायलेंटची, दारदार सुद्धा नाही वाजत.
हो हो.
काय झालं असं?
आज किती वाजता जायची?
5 वाजता म्हणजे.
आले जवळ. जावा जावा, सुखान जावा.